काही झालं नाही, पण ही गाडी पण कशी करून टाकली त्याने. डायरेक्ट पिकअप गाबा गाबा आणत होता, मी त्याच्या पाठी मग गाडी होती.
हा का?
हा.
पिकअपवालीची चुकी का?
मग अहो, हा स्कूलवाला कसं काय एवढं हे करील?
हा ना, तेच ना मग.
बस पुढे नाही, बस इकडून येत होती. हा पोरं झोल देत होता. नाही, पोर नव्हते अहो, पण पुरे झोल देत होता ना.
पोरं असं काय
काय हाल झाले असते? समजा उलटी झाली असती मग.
याची चुकी. हा इकडून पण एका हे होती, एक तुम्हीच होते ना माग.
मी होतो माग, मला माहिती ना.
हे मागे होते. हा इकडून तिकडून कायच्या मारते येईल.
पुरा काहीच्या मारत होता तो,
गाडी काय पाहिली नव्हती की त्यांनी?
पुरा काहीच्या मारत होता तो.
म्हणजे टर्नवर गाडी स्लो
मी मागून अचानक माग पाहिलं बर का, तो मागून किन्नर पाहत किन्नर पाहत होता, किन्नर पाहत होता.
गाडी स्लो करायला पाहिजे, टर्न इकडं.
अरे पण बरेच गाडी ना मालाची काय गरज आहे काहीच्या मारायची? घेणं नाही त्यांना. पोरं असते तर काय झालं असतं? आणि उलटी झाली असती मग किती पोरं मेले असते? घेणं नाही त्यांनी. सोपं काम आहे काय?
चालवेल ते नव्हता, तू त्या साईडने उतरला.
त्याला माहिती आहे ना त्याला.
तू त्या साईडने उतरला.
गाडी चालवायला गाडी चालवायचं होतं.
नाही नाही, हा नव्हता.
कोण आहे तो? पाठी मागवतो, तू माग पाहत होता ना. माय माग गाडी होती, तुम्ही काहीच्या मारत होते.
आठ दिवसापूर्वी कोथंबीरची गाडी नाही बळगावमध्ये घटना घडवलीच ना, कोथंबीरचीच गाडी होती ना.
अरे हळू चल.
अरे तुम्ही काहीच्या तू काहीच्या मारत होता तिथून, मी माझी गाडी होती. एवढ्या जोरात गाडी चालायची गरजच नाही ना तुला एवढ्या शायनिंग मध्ये.
गाडी चालवा हात होतो, मी पाहिलं त्याला.
नाही नाही, त्या बाजू बसेल होतो तो, त्या साईडने बसेल होता.
हा त्या साईडने उतरला, या साईडने ड्रायव्हर दुसरा होता.
मग तो कुठे दुसरा कुठे?
हा साईडने होता.
अहो, एवढ्या जोरात टर्न मारायची गरज नाही ना. पण
कुठे तो दुसरा कुठे?
प्यायले का तो?
तू गाडी चालत होता का रे?
प्यायले का?
गाडी तू चालत होता
मग कसं काय एवढ्या एवढं समोर गाड्यावर राहिला तुम्ही कापा काप मारू राहिले?
चालले रायडिंग करायला.
म्हणजे तू हॉर्न वाजून टर्न मारित होता का?
अरे त्यांची पण गाडी म्हणून नाही, आपली ब्रेकच लागली नाही बाबा.
कसं ब्रेक लागली नाही? तू हॉर्न वाजत गाडी टर्न मारू राहिला.
ब्रेकचा काय विषय?
पाहत होतो हा जाऊ साहेब. अहो हॉर्न वाजून राहिला, टर्न मारून राहिला.
हरण वाजून पुढे टर्न मारीत असते.
जाऊ साहेब, आता आहे ना, आता टर्न मारता आम्ही लाईव्ह पाहत होतो.
आठ दिवस नाही झाले वनगावमध्ये पिकअप आलं.
हॉर्न वाजित वाजित तू गाडी पास केली माहिती? तू आता गाडी चालवली मग तू गाडी पाहिली नाही शाळेची?
अरे पण तुम्ही धुळवून येता एवढी जोरात काय करत चा- तुम्ही एवढे खपाखप टर्न मारू राहिले, खपाखप उचकू राहिले गाडी, एवढ्या गाडीत माल भरेल.
शाळेची गाडी पाहिली जर पोरं असते मग काय केलं असतं?
अरे तुम्ही दुसऱ्याला मारून टाकशाल ना. हा?
शाळेची बसमध्ये नाही नाही, ती गोष्ट मान्य ना.
अहो, मी त्याच्या पाठी मागवतो, मला पुढे न्यायची गाडी माझी हिंमत होईना माहिती का?
शाळेची हा ना टर्न मारता मारता हॉर्न वाजत वाजत टर्न मारू राहिला. मग समोरची गाडी तुला दिसली नाही का?
एकंदर शाळेतले पोरं नव्हते म्हणून बरं आहे. समजा पोरं राहिले ते शाळेतले, त्यांना काय झालं असतं? कोण कोण जिम्मेदारी घेईल त्याच्यावर?
ए,
आपल्या गाडी चावी पाहिजे एखादी आपलीच घ्यायची काढून, आपण घ्यायची यायची.
याच्या गाडी चावी काढेल.
हा, राहू दे की.
मग चल आम्ही चल.
घरी जायचंय तुम्हाला?
आपण डायरेक्ट पिकअप आले ना, हाणले पाहिजे माहिती, खरं सांगतो तुम्हाला.
इकडं
हा.
त्यालाच नाही म्हणायचं.
हाणूनच देऊ नका त्याला. अहो, त्याने पूर्ण वाकड करून टाकली होती. मी गाडी मागे माग होती, मला ग- मी भीती वाटायची, म्हटलं अरे घालू का नको, घालू का नको.
स्टंट करीत चाला ते काय नाही मानत्या.
नाही, कंप्लीट टाका, कंप्लीट टाका त्याची.
अहो, पोलिसाला बोलावता मार्केट कमिटीला मी स्टंट करीत चालत म्हणून पोलिसांना नाही काय केलं.
पोरं नव्हते म्हणून काही वाटलं नाही.
पोरं नव्हते.
काहीच नसतं राहील.
अरे त्याला काय, पेशंटला काय होईल असेल तर थांबा ना, काही नाही ना.
नाही नाही नाही, त्यांना नाही काय होईल.
हा.
गाडी ना लोटून दिली त्यांनी
नाही, गाडी गाडी लोटली पुढून, त्याने पुढून टोकली डायरेक्ट. मी त्याच्या पाठी माग होतो.
यांनी.
पिकअप वाल्यानं.
मला वाट मला माहितीच होतं तू कोणा कोणा उडील. मी त्या पाठी मागच होतो माझी गाडी. हे कंप्लीट टाका त्याची, कंप्लीट टाका त्याची. त्याशिवाय नाही यावेळी सुधारायची नाही.
हा ना, मग तो गेला निघून.